राधानगरी धरण परिसराला मुसळधार पावसाने झोडपले असून राधानगरी धरण भरण्यास 27 फूट बाकी आहे. सध्या धरण 50.29% भरले असल्याची माहिती रवी भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत आहे. धरणाच्या पाण्याची पातळी 320.16 फूट इतकी आहे, तर पाणीसाठा 4205.51 दशलक्ष घनफूट असून धरण 50.29% भरले आहे. तर आज सकाळी 6पर्यंतचा पाऊस 89 मिलीमीटर तर 1 जून 14 जुलै अखेर 1617 मिलीमीटर झाला आहे व विद्युतगृह 1300 क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे. गेल्या वर्षी 14 जुलै रोजी एकूण पाऊस 1029 मिलीमीटर झाला होता. राधानगरी धरण भरण्यास 27 फूट कमी असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली असून पावसाचे प्रमाण वाढत असल्याने नदीच्या पात्रामध्ये पाण्याची वाढ होत आहे. त्यामुळे नदीकडेच्या शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन पाटबंधारे खात्याकडून करण्यात आलं आहे.